लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुंभमेळ्यासाठी तपोवनातील 100 एकर जागेसह वाढीव 100 एकर जागा संपादित करण्याची प्रशासनाची तयारी आहे. या एकूण 200 एकर जागेतून कुंभमेळा आटोपल्यानंतर पुढील 11 वर्ष महापालिकेला उत्पन्न कसे मिळेल या दृष्टीनं सर्व विभागांनी कल्पना मांडाव्यात, अशा स्पष्ट सूचना विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्व विभागांना दिलेल्या आहेत. कुंभमेळ्याच्या आढावा बैठकीत मंगळवारी डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या उपस्थितीत आखाड्यासाठी साधुग्रामची जागा अधिग्रहित करणे, पार्किंगची व्यवस्था, शहरातील CCTV, रस्त्यांबाबत चर्चा झाली. तपोवनात 100 एकर जागा महापालिकेकडे आहे. त्यापैकी किती जागा संपादित झाली आणि उर्वरित जागा संपादित करण्यासाठी काय अडचणी आहेत याची माहिती जाणून घेतली. वाढीव 100 एकर जागा संपादित केल्यास उर्वरित 11 वर्ष या जागेतून पालिकेला उत्पन्न कसे मिळेल या दृष्टीने विचार करावा, असे उपाय सुचवण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. वाढीव जागा ही मानूरच्या दिशेनं घेण्याचा विचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, कार्यकारी अभियंता उदय पालवे आदी उपस्थित होते. कुंभमेळ्याच्या कालावधीत शहरात मुख्य रस्त्यावर 21 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. गेल्या कुंभमेळ्यावेळी निश्चित केलेल्या ठिकाणांची प्राथमिक माहिती घेण्यात आली आहे. यात Peth road, Gangapur road, Khambale, Rajur Bahula, Shilapur, Mohshivar, Dindori road, Peth road market yard, Satpur महामार्ग बस स्थानक, निलगिरी बाग, panchvati स्टेडियम आणि सिन्नर फाटा येथील पार्किंगचा समावेश आहे. संजय परमार, nashik news, Nashik.